जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आता आपण बघूया सर्व कास्टचा मेरिट किती गेलेला आहे इथे. तर बघा, खुला अराखीव ओपन कट ऑफ गेलेला आहे. ओपन सर्वसाधारण ज्याला आपण म्हणतो तो गेलेला 184, 95चं ग्राउंड आणि 89चा लेखी वाला लास्ट विद्यार्थी हा लागलेला आहे. त्यानंतरची कास्ट आहे SC. SC भूकंपग्रस्त निवड कट ऑफ गेलेला आहे 120 मार्कवर. SC police पाल्य कट ऑफ गेलेला आहे 126 मार्कवर. SC खेळाडू 139वर कट ऑफ गेलेला आहे. SC ex serviceman 139 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SCमध्येच प्रकल्पग्रस्त 154 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, SC सर्वसाधारण 162 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील कास्ट बघूया. त्यानंतर पुढील कास्ट आहे ती म्हणजे ST. ST सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 157 मार्कवर. त्यानंतर आहे VJA, cut off गेलेला आहे सर्वसाधारण 151 आणि सॉरी 171 आणि एक सर्व्हिसमॅन 151 कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची पुढील कास्ट आहे ती म्हणजे NTB. NTB सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 158 मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट बघा. त्यानंतरची कास्ट आहे NTC. NTC ex serviceman 157 मार्कवर कट ऑफ गेला आहे. अनाथ NTCमध्ये कट ऑफ गेलेला आहे 170 मार्कवर. सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे 175 मार्क NTCमध्ये. पुढील कास्ट बघूया. त्यानंतर आहे NTD, ex serviceman cut off गेलेला आहे 138 मार्कवर. सर्वसाधारण कट ऑफ गेला आहे 171 मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट आहे SBC. SBC सर्वसाधारण कट ऑफ गेला 133 मार्कवर. त्यानंतरची कास्ट आहे OBC. OBC भूकंपग्रस्त लागलेला आहे 107 मार्कवर. OBC ex serviceman लागला आहे 128 मार्कवर. OBC police पाल्य लागला आहे 138 मार्कवर. त्यानंतर पुढे बघूया, OBC खेळाडू लागलेला आहे 146 मार्कवर. OBC home guard लागलेला आहे 160 मार्कवर आणि OBC police पाल्य लागलेला आहे 163 मार्कवर. नाही, OBC police पाल्य 138 मार्कवर लागलेला आहे आणि OBC 169वर ओपन लागलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील कास्ट बघूया. त्यानंतर आहे SEBC. SEBC अनाथ कट ऑफ गेलेला आहे 111 मार्कवर. SEBC home guard 131 मार्कवर. SEBC ex serviceman 146 मार्कवर. SEBC प्रकल्पग्रस्त 158 मार्कवर. SEBC सर्वसाधारण 173 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघू, EWSचा कट ऑफ बघूया. पोलीस पाल्य फक्त 131 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. EWSमध्येच एक्स सर्व्हिसमॅन 137 मार्कवर, EWSमध्ये 144 खेळाडू, प्रकल्पग्रस्त 153, होमगार्ड 160 आणि सर्वसाधारण 161 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे.
तर बघा, ही जी यादी आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर SRPF बलगट क्रमांक 14, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 14, भारत राखीव बटालियन 1 IRB 1 Chhatrapati Sambhajinagar ची लिस्ट आहे. SRPFची 173 जागा होत्या विद्यार्थी मित्रांनो आणि कट ऑफ खूप कमी गेलेला आहे. तर या घटकामध्ये, या गटामध्ये ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.